नमस्कार, मी Prashant Kadam. ऐन निवडणुकीच्या तोंडावर देशातल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचे bank accounts फ्रीज झालेत. काँग्रेस पक्षाला त्यांच्या नेत्यांसाठी तिकीट बुक करता येईना, जाहिराती बुक करता येत नाहीयेत, कारण पक्षाचे जवळपास 11 bank accounts फ्रीज झालेत. आज पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी हा आरोप केला. 14 मार्च 2024 रोजी ही नोटीस पाठवण्यात आली आणि काँग्रेसला 94-95 या फायनान्शियल इयरचं रिअसेसमेंट करायला सांगण्यात आलेलं आहे. फक्त 30 वर्ष उशिरा इन्कम टॅक्सनं ही नोटीस दिली आहे. जर तुम्हाला हा प्रश्न केवळ काँग्रेसचा वाटत असेल तर त्या गैरसमजामध्ये राहू नका. हा प्रश्न देशाच्या लोकशाहीवर झालेल्या हल्ल्याचा आहे, असं देखील या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी म्हणाले. कुठल्याही लोकशाहीसाठी खरं तर फ्री अँड फेअर इलेक्शन ही एक बेसिक अपेक्षित गोष्ट असते. कुठल्या पक्षाची ताकद कितीही असली तरी सगळ्यांसाठी लेवल प्लेइंग फील्ड असलं पाहिजे. इलेक्ट्रॉल बॉन्डमधून 56% रक्कम एकट्या भाजपलाच मिळणार, काँग्रेसला 11%च रक्कम मिळणार आणि पुन्हा ऐन निवडणुकीच्या वेळी काँग्रेसचीच बँक अकाउंट जप्त होणार, याला लेवल प्लेइंग फील्ड आपण म्हणणार का? त्यातही जर तुम्ही 56 इंच छातीचे नेते असाल तर तुम्हाला ज्या पक्षाला मागच्या दोन निवडणुकांमध्ये 44 आणि 54 जागा मिळाल्यात त्यांची एवढी भीती का वाटावी? अशी कुठली इन्सिक्युरिटी तुम्हाला वाटते, हा प्रश्न आहे. इन्कम टॅक्स बद्दलचा हा इश्यू आहे आणि त्याच्या आधी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. राजकीय पक्षांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. इन्कम टॅक्स कायद्याच्या सेक्शन 13A नुसार राजकीय पक्षांना त्याच्यातून पूर्णपणे सवलत आहे. कुठल्याही प्रकारच्या इन्कमपासून त्यांना 100% सूट आहे. फक्त त्यांनी ITR म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरला पाहिजे, ही कायद्यातली तरतूद आहे. काँग्रेस पक्षाला इन्कम टॅक्स खात्यानं ज्या दोन नोटिसा पाठवल्यात त्यातली एक 2017-18च्या प्रकरणातली आहे आणि दुसरी थेट 93-94ची आहे, जेव्हा सीताराम केसरी काँग्रेसचे अध्यक्ष होते. उद्या कदाचित नेहरूंच्या काळातल्या काही व्यवहाराहून सुद्धा काँग्रेसला नोटीस येऊ शकते, कारण कुठलाही विषय नेहरूंच्या पर्यंत थेट उकरत शोधण्याची सवय सध्याच्या काळामध्ये अनेक नेत्यांना जडलेली आहेच. तुम्ही म्हणाल की जर याबाबत काही चुकीचं घडलं असेल तर त्याच्याबद्दल काँग्रेसनं जावं कोर्टात, तिथं त्यांना न्याय मिळेलच. पत्रकार परिषद घेऊन काय नेमकं साध्य होणार आहे? तर मित्रांनो, तसं नाहीये, कारण ज्या टायमिंगला हे सगळं घडतंय ते टायमिंग सुद्धा क्रुशल आहे. काँग्रेसनं जरी कोर्टामध्ये आता केस नेली तरी त्याचा निकाल येईपर्यंत लोकसभेची निवडणूक संपलेली देखील असेल. उद्या कदाचित काँग्रेसला या केसमधून न्याय मिळेलही, त्यांचे फ्रीज झालेले पैसे परत मिळतीलही, पण देशाच्या लोकसभेची निवडणूक परत होणार नाहीये. तोपर्यंत काँग्रेसच्या हातातून ती सुटलेली असेल. आणि आता काँग्रेस जर सत्तेत येणारच नाहीये, आम्हीच 400 पार असणार असा दावा जर भाजपकडनं केला जातोय, तर मग या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागं नेमकं काय राजकारण दडलेलं आहे? काँग्रेसनं हाही दावा केलाय की इन्कम टॅक्सचे अधिकारी अनेक बँकांच्याकडे जाऊन सरकारी खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यासाठी जबरदस्ती करतायत आणि त्यामुळं हा दिवसा ढवळ्या टाकलेला दरोडा नाही तर काय आहे, हा देखील त्यांचा सवाल आहे. आज काँग्रेसची जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला एरवी फार क्वचित दिसणाऱ्या सोनिया गांधींची देखील उपस्थिती होती. काय नेमकं म्हणाले राहुल गांधी, आपण ऐकूयात.
एक महीने पहले congress party के सारे बैंक अकाउंट फ्रीज कर दिए गए. आप सोचिए, आप किसी परिवार के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी व्यक्ति के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी बिजनेस के बैंक अकाउंट फ्रीज करिए, किसी भी संस्था के बैंक अकाउंट फ्रीज करिए, होता क्या है? एकदम खत्म हो जाता है. अगर आपने किसी परिवार का बैंक अकाउंट फ्रीज कर दिया, भूखे मर जाते हैं. वो congress party के साथ किया जा रहा है. एक महीने पहले यह हुआ और किसी संस्था ने, हिंदुस्तान की संस्था ने, किसी कोर्ट ने, किसी इलेक्शन कमीशन ने चूं तक नहीं कहा. सब ड्रामा देख रहे हैं. 20% हिंदुस्तान के लोग congress party को वोट देते हैं. हम 20% लोगों को रिप्रेजेंट करते हैं और आज हम रेलवे टिकट नहीं खरीद सकते. आज हम अपने नेता को एक शहर से दूसरे शहर नहीं भेज सकते. हम एडवर्टाइजमेंट नहीं लगा सकते. और क्यों? 14 लाख रुपए 7 साल पहले 14 लाख रुपए का इशू है और 200 करोड़ रुपए का फाइन और सारे के सारे बैंक अकाउंट फ्रीज कर दिए. जब इनकम टैक्स, ये दिखाना मुझे जरा, सॉरी क्या 200 करोड़, जब इनकम टैक्स साफ, इनकम टैक्स की जो एक्ट है साफ कहता है कि ज्यादा से ज्यादा 10,000 रुपए का फाइन मिलेगा, लगेगा. तो यह है हिंदुस्तान का लोकतंत्र. ये क्रिमिनल एक्शन है congress party के खिलाफ और हिंदुस्तान के लोकतंत्र के खिलाफ, और ये क्रिमिनल एक्शन हिंदुस्तान के प्रधानमंत्री कर रहे हैं. मेरी विनती है कि जो हिंदुस्तान के इंस्टीट्यूशंस हैं, जो वो अपने आप को हिंदुस्तान के इंस्टीट्यूशंस मानते हैं, डेमोक्रेसी को प्रोटेक्ट करते हैं, लोकतंत्र को प्रोटेक्ट करते हैं, हिंदुस्तान के कोर्ट्स हों, हिंदुस्तान का इलेक्शन कमीशन हो, वो इसके बारे में कुछ करें. और ये कहना कि हिंदुस्तान दुनिया की सबसे बड़ी डेमोक्रेसी है, झूठ है. यहां कोई डेमोक्रेसी नहीं है. बिगेस्ट ऑपोजिशन पार्टी का आपने बैंक अकाउंट बंद कर दिया और एक महीने कोई कुछ नहीं बोल रहा है. केसरी जी के टाइम से नोटिस आया है. तो अजीब अजीब सी सिचुएशन है, सब लोग देख रहे हैं और हर संस्था मतलब का रोल है इसमें, कोर्ट्स का रोल है, इलेक्शन कमीशन का रोल है.
काय नेमके आरोप काँग्रेसने केलेले आहेत? तर 115 कोटी रुपये जे पक्षाला देणगी म्हणून मिळाले होते ते फ्रीज केले गेलेत आणि जबरदस्तीनं बँकेतून विड्रॉ केले जात आहेत. 2017-18 या आर्थिक वर्षातल्या असेसमेंटनं पक्षाच्या 4 बँकांच्या 11 खात्यातले 210 कोटी रुपये फ्रीज केले गेलेले आहेत. आणि कारण काय, तर 14.5 लाख रुपये त्यांना कॅश मिळाली. 199 कोटींपैकी 14.5 लाख कॅशमध्ये, म्हणजे कॅश कंपोनंट 0.07% होतो एकूण निधीच्या, आणि त्याच्याबद्दल त्यांना लावलेली दंडाची रक्कम मात्र 106% आहे. 2017-18 मध्ये पक्षाला 199 कोटी रुपये मिळाले आणि 7 वर्षांनी ते फ्रीज केले गेले. केवळ 210 कोटी रुपये फ्रीज केले गेलेले नाहीयेत, तर सोबतच 285 कोटी रुपये जे जमा झाले ते वापरण्यावरती सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. आता या संदर्भात भाजपनं सुद्धा काँग्रेसवरती आरोप केलेले आहेत. भाजपचं म्हणणं आहे की याच सगळ्या केसबद्दल त्यांनी IT ट्रिब्युनलकडे दाद मागितलेली होती, त्यांनी या संपूर्ण कारवाईबद्दल स्थगिती द्यायला नकार दिला. पाठोपाठ दिल्ली हायकोर्टामध्ये ही केस केली आणि दिल्ली हायकोर्टानं सुद्धा या सगळ्या संदर्भात काँग्रेसला कुठलाही दिलासा दिलेला नाहीये आणि त्यामुळं केवळ काँग्रेस आता अकांड तांडव करत आहे. आपण जो हलगर्जीपणा केला त्याची फळं त्यांना आता भोगावी लागत आहेत. दिल्ली हायकोर्टानं सुद्धा आपल्या निकालामध्ये काँग्रेसच्या या संपूर्ण कारभारावरती ताशेरे ओढलेले होते, असं रविशंकर प्रसाद यांचं म्हणणं आहे. काय नेमकं म्हणतायत रविशंकर प्रसाद, आपण ऐकूयात.
ये तो कमाल है भाई. मुझे अपने जेपी मूवमेंट के आंदोलन के दिनों की याद आ गई. Indira is India, India is Indira, याद है ना? इमरजेंसी का दिन, जेपी की अगुवाई, congress party की हार, आप सभी जानते हैं. congress party राजनीतिक रूप से सूख कर कांटा हो गई है, फिर भी congress party का अकाउंट अगर <clears throat> freeze हुआ तो देश का अकाउंट फ्रीज हुआ. Mister Rahul Gandhi, what do you mean by this? Don't insult Indian democracy. Rahul Gandhi, Bharat के लोकतंत्र को इस तरह से आप शर्मसार नहीं करें. ये देश आपकी पार्टी से बड़ा है, ये देश का लोकतंत्र आपसे बड़ा है.
म्हणजे एकीकडे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय की हे सगळं प्रकरण जे आहे ते जुनंच आहे. 2021 सालीच काँग्रेसला या सगळ्या संदर्भामध्ये नोटीस जी आहे ती आलेली होती. पण लक्षात घ्या की हे झालं एक वेगळं प्रकरण, सोबतच काँग्रेसच्या काही अकाउंटचा धांडोळा जो आहे तो 1993-94 पासूनचा घेतला जातोय आणि त्याच्याबद्दल त्यांना आत्ता जाब विचारले जात आहेत आणि ते देखील निवडणूक जाहीर होण्याच्या 3 आठवडे आधी. आणि त्याच्यानंतर जी केस दाखल झालेली आहे ती आत्ता दिल्ली हायकोर्टापर्यंत पोहोचलेली आहे. कदाचित अजून सुप्रीम कोर्टामध्ये त्याचं अपील होणं बाकी आहे. आणि काँग्रेसचं म्हणणं हेच आहे की आत्ता लीगल बॅटल लढण्यासंदर्भात सुद्धा आमच्याकडं वेळ उपलब्ध नाहीये, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याचवेळी आमचे अकाउंट्स फ्रीज केले गेलेले आहेत. आम्हाला कुठली मुवमेंट करता येत नाहीये आणि त्यामुळं अशा पद्धतीनं देशाच्या लोकशाहीमध्ये सर्वात मोठ्या पक्षाची ही अडचण केली जाते ऐन निवडणुकीच्या तोंडावरती. आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणाबद्दल ज्या लोकशाहीच्या इतर खांबांनी बोलणं अपेक्षित आहे, ज्या संस्थांच्या वरती लोकशाहीची सगळी मदार आहे, त्या संस्था गप्प का आहेत हा काँग्रेसचा सवाल आहे. मीडिया का गप्प आहे, निवडणूक आयोग का गप्प आहे आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही जाऊ पण तोपर्यंत कदाचित या सगळ्याबद्दल उशीर झालेला असेल आणि त्यामुळं सजग नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. विचार करा, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती देशामध्ये हे सगळं घडतं आहे. जी काही नोटीस काँग्रेसला बजावलेली आहे त्याच्याबद्दलची उत्तरं कदाचित त्यांनी याच्या आधी नसतील दिली किंवा जे काही झालं असेल त्याच्याबद्दलचा निवाडा जो आहे तो वेळेत पूर्ण होणं अपेक्षित होतं. आणि अकाउंट फ्रीज करण्याची कारवाई, मग जसं काँग्रेसनं काही उशीर केला असेल तर तुम्ही पण अकाउंट फ्रीज करायला मग एवढा वेळ का लावला? अकाउंट फ्रीज करण्याची कारवाई जर आधी झाली असती तर कदाचित कोर्टाच्या एकूण सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना दाद मागायला वेळ मिळाला असता. आणि म्हणून याच्यामध्ये टायमिंग जे आहे ते खूप महत्वाचं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं घडतंय आणि देशाच्या लोकशाहीची सगळ्यात मोठी परीक्षा सुरू असताना एका देशातल्या विरोधी पक्षाच्या बाबतीत हे घडताना दिसतंय. एकीकडे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स बद्दलचे विषय चर्चिले जात आहेत, एकाच पक्षाला इतकी मोठी देणगी का मिळतेय याच्याबद्दलचे सगळे खुलासे होत आहेत आणि त्याचवेळी काँग्रेस पक्षाला मात्र आपल्या स्वतःच्याच बँक अकाउंटमध्ये जमा झालेली रक्कम सध्या वापरता येत नाहीये. त्यामुळे अबकी बार 400 पार हा दावा जरी होत असला तरी काँग्रेसच्या बद्दल अचानकपणे ही जी कारवाई होते त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? काय नेमकं कारण असेल की या टायमिंगला काँग्रेसच्या पाठीमागे इन्कम टॅक्स लागलेला आहे, हा याच्यातला सवाल आहे. तुमची त्याच्याबद्दलची मतं मला जाणून घ्यायला आवडतील, ती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.